यानंतर सर्वात मोठी बातमी आहे. महाराष्ट्रात सिडकोमध्ये राहणाऱ्या जवळपास दोन कोटी नागरिकांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय सिडकोच्या बोर्डानं घेतलाय. सिडकोच्या जागेवरील घरं आता लीज होल्डवरून फ्री होल्ड करण्याची गेल्या अनेक वर्षांची मागणी सिडकोनं मान्य केली आहे. यामुळे आता पन्नास मीटरच्या आतल्या घरांची विक्री किंवा पुनर्विकास करताना कोणतेही ट्रान्सफर चार्जेस हे भरावे लागणार नाहीयेत. शिवाय शंभर मीटरच्या घरांसाठी देखील नाममात्र शुल्क भरावं लागेल असं सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी जाहीर केलंय. शिवाय सात ऑक्टोबरला सिडकोची लॉटरी जाहीर होणार आहे. सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. नवी मुंबईत पंचवीस हजार घरांसाठी ही लॉटरी असणार आहे.
सिडकोचे जे रहिवासी होते त्यांची जी मागणी होती की आमचा लीज होल्डचं फ्री होल्ड करा, आम्ही ज्या घरात राहतो ते घर आमच्या हक्काचे कधी होणार, हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा जो ट्रान्सफर चार्जेस, हे सगळं त्यांना कनेक्टेड असलेले मुद्दे. आज आम्ही बोर्डामध्ये एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. जे लीज होल्डचे जे घरं होते ते फ्री होल्ड करण्याचा निर्णय या बोर्डाने आज घेतलेला आहे. हा निर्णय घेताना कोणतेही चार्जेस यापुढे सिडकोच्या घरांना लागणार नाहीत, ज्यामध्ये ट्रान्सफर चार्जेस असतात वगैरे, हे सर्व प्रकार आता संपुष्टात आलेला आहे. हे लीज होल्डचे फ्री होल्ड करताना एक नॉमिनल चार्जेस त्यांच्याकडून घेण्यात येतील, जे शंभर मीटरच्या वर आहेत त्यांच्यासाठी, पन्नास मीटरचे असतील त्यांच्यासाठी सुद्धा नाहीत.